बघा किती विदारक दृश्य इथं आलेलं आहे. लोक आज वाशीच्या APMC मार्केटमध्ये येऊन मुक्कामी थांबलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांनी एक दिवसाचा स्टे वाढवला, म्हणजे खरं तर त्यांचा मुक्काम हा त्यांना आझाद मैदानामध्ये करायचा होता, पण काही कारणामुळे मनोज जरांगे पाटलांनी त्यांचा मुक्काम त्यांना वाशीच्या ह्या मार्केटमध्ये करायचा सांगितला. तर तुम्ही दुतर्फा वाहतूक बघू शकता की कशा पद्धतीनं लोकांनी स्टे केलेला आहे इथं. मी आज तुम्हाला समोर मी येऊन बोलणार नाही, कारण की मी दिसण्यापेक्षा इथलची जी परिस्थिती आहे ही तुम्ही बघा की किती विदारक परिस्थिती आहे इथं. फडणवीस गृहमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, सदावर्ते, छगन भुजबळ ह्यासारख्या लोकांनी बघायला पाहिजे की हा मराठा समाज असा रस्त्यावर येऊन झोपतोय. म्हणजे त्यांना त्यांच्या मनाला कुठेतरी असं शांत वाटत असेल की एक समाज आम्ही रस्त्यावर आणलेला आहे अक्षरशः. तुम्ही बघू शकता रात्रीचे 12 वाजलेत, गाडीच्या टपावर त्यांच्या कशा पद्धतीचे जेवण सुरू आहे. ही परिस्थिती मराठा समाजाची. बघा गाड्या कशा जात आहे, लोक कसे झोपतायत. भाकर वाटण्याचे एक प्रोग्राम चालू आहे. म्हणजे मुंबई
या सर्व नॅशनल मीडियाला आव्हान आहे की आपण जरी आम्हाला नाही दाखवलं तरी आमच्या हातातले समाज बांधव, आमचे मोबाईल असले जे लोकप्रतिनिधी वगैरे आहेत, आमच्या मराठ्यांचे हे सर्व ठिकाणी नक्कीच दिसेल तुम्हाला. धन्यवाद सर.
ज्या पद्धतीने मुंबईच्या डबेवाल्यांनी सुद्धा ठरवलं होतं की एकही मराठ्याला उपाशी झोपू देणार नाही, आज तीच कृती मुंबईतील मराठ्यांनी बोले जैसा चाले अशा पद्धतीनं करून दाखवली. आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वाशीच्या या मार्केटमध्ये कशा पद्धतीने सगळ्यांसाठी नियोजन करण्यात आलेलं आहे, जे नवीन मुंबईतील मराठा बांधवांच्या वतीने करण्यात आलेलं आहे, ते तुम्हाला इथे मी दाखवण्यात आलेलं आहे. हे सगळे टॉयलेट्स लावलेले इथं, टॉयलेट्स पूर्ण अतिशय व्यवस्थितरित्या टॉयलेट्स लावलेले आहे. पलीकडे सुद्धा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इकडच्या बाजूला सुद्धा, इकडच्या बाजूला महिलांसाठी लावलेत, इकडच्या बाजूला पुरुषांसाठी लावलेत आणि महिलांसाठी परत तिकडे कॅप्सूल टॉयलेट सुद्धा आणलेले आहेत पलीकडच्या साईडला. पाण्याचं अतिशय चोख नियोजन इथे करण्यात आलेले आहे. म्हणजे बघायचं झालं तर ही पूर्ण अख्खी मार्केट सध्या मराठा लोकांच्या ताब्यात आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. हा व्हिडिओ जेव्हा मी बनवतोय तेव्हा मनामध्ये एकच भावना येते माझ्या की जर आंदोलन करावं तर मराठ्यांनी करावं. अशा पद्धतीचं आंदोलन हे सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या मार्केटमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा आझाद मैदानामध्ये कशा पद्धतीच्या घडामोडी चालू आहेत त्याचा पूर्ण ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. आपल्याला कितीही वेळ लागला तरी पूर्ण कव्हर केल्याशिवाय हा व्हिडिओ मी संपू देणार नाही किंवा संपणार नाही. तुम्ही बघू शकता की रात्रीचे 12 वाजलेत आणि ही व्हॅन कंटिन्यू सगळ्यांना विचारते की कोणी जेवायचं बाकी आहे का, कोणी जेवायचं बाकी आहे का. ही व्हॅनच नव्हे तर अक्षरशः ॲम्ब्युलन्समधून सुद्धा अनाऊन्समेंट चालू आहे की कोणी उपाशी झोपू नका म्हणून. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं नियोजन इथलच्या मराठा बांधवांनी केलेलं आहे. अक्षरशः महिलांनी त्यांच्या घरून जमेल तसं स्वयंपाक बनवून गाड्यामध्ये भरून मार्केटमध्ये पाठवलं आहे, आझाद मैदानामध्ये पाठवलं आहे, रेल्वे स्टेशनला पाठवलं आहे वाशीच्या. हे बघा कशा पद्धतीनं आपले मराठा बांधव झोपलेले आहेत. ही अशी परिस्थिती बघतो तर असं वाटतं की जो मराठा समाज सर्वांना मोठ्या भावाची वागणूक देतोय आणि आज तोच मराठा समाज अशा पद्धतीने रस्त्यावर झोपलेला आहे. हे बघून खरंच मन विचलित होतंय. मार्केट यार्डची ही जवळपास 6वी 7वी लाईन आहे, ही अशाच पद्धतीनं भरलेली दुतर्फा. सगळं आपलं घरदार सोडून आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी दिलेल्या शब्दाखातीर सगळं घरावर तुळशीपत्रक टाकून हा मराठा घराच्या बाहेर पडलेला आहे आणि तो कशा पद्धतीनं लढा देतोय, आरक्षणाच्या लढ्यामध्ये तो कशा पद्धतीनं आपला सहभाग नोंदवतोय हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळायला पाहिजे. त्यासाठी मी हा ग्राउंड रिपोर्ट बनवतोय. तुम्ही बघा आणि विचार करा की कसल्या परिस्थितीमध्ये मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आता तरी सरकारने काहीतरी थोडी स्वतःला लाज वाटायला पाहिजे की इतक्या विदारक परिस्थितीमध्ये जर हा समाज रस्त्यावर उतरत असेल तर त्यांचा अंत नाही पाहायला पाहिजे. जराही कुठेही त्यांच्या उत्साहामध्ये कमतरता नाही आहे. दिवसभर कितीही थकले, कितीही काही झालं तरी जो त्यांचा उत्साह रात्री संपेपर्यंत जशाचा तसाच आहे, उलट वाढत जातो त्यांचा उत्साह. शेवटी रक्तामध्येच उत्साह आहे, रक्तच उसळत आहे, त्यामुळे उत्साह तसा असणारच. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीनं. आता आपण सुरुवात केलेली आहे मार्केट कमिटीची जवळपास ही 6वी 7वी लाईन बघायला. अशाच पद्धतीनं जवळपास 8 ते 9 लाईन पूर्ण भरलेल्या आहेत. वाहनांनी, माणसांनी जिथे भेटेल तिथे गाड्या लावल्यात, जिथे भेटेल तिथे झोपलेले आहेत. ज्या पद्धतीनं आपण या अगोदर जवळपास 2 लाईन कव्हर केल्या होत्या त्याच पद्धतीची ही तिसरी आणि चौथी लाईन एकाच लाईनमध्ये 2 बाजू करून ठेवल्या त्यांनी.
तुम्ही ऐकू शकता, पाठीमागे व्यासपीठ दिलेलं आहे. त्या व्यासपीठावर समाजातील बांधव आपलं मत मांडतात. त्या ठिकाणी मत मांडताना कोणाचे तरी अश्रू अनावर होत आहे, तुम्ही बघू शकता. जस्ट आता मी हे रेकॉर्डिंग करताना त्यांचा आवाज ऐकू शकतोय की त्यांना बोलता सुद्धा येत नाही, ते रडत रडत आपल्या भावना व्यक्त करतायत. रात्रीचे जवळपास 12 वाजलेत आणि तुम्ही विचार करा की हा मराठा समाज कशा पद्धतीनं त्यांची रात्र वाया घालवतोय. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील बरेचसे लोक ह्या वेळेला शांतचित्ताने झोपलेले असतील, पण आज आरक्षणाच्या लढाईसाठी हा समाज कशा पद्धतीने रस्त्यावर उतरलेला आहे. बघू शकता तुम्ही रात्रीचे 12 वाजता मराठा तरुणांचा उत्साह कशा पद्धतीचा आहे. प्रत्येक जण इथं आपापलं योगदान देतो, प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या त्याला जसं जमल तसं आपलं योगदान देतो प्रत्येक जण इथं. अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारा हा वेळ आहे की प्रत्येक असं मनातून वाटतंय की प्रत्येकाने ही वेळ बघावी. ही वेळ पैसे देऊन तर येणारच नाही, पण भविष्यात पुढे अशी वेळ कधी येऊ सुद्धा नाही ह्या समाजावर. मुळात झालं असं की ज्यावेळेस मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये जेव्हा महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला जालना येथे आंतरवाली सराटी इथे त्यांना बोलवलं होतं, त्यावेळेस बाकीचे सकल मराठा समाजांनी त्यावेळेस जालन्यामधल्या, बीडमधल्या, मराठवाड्यातल्या मराठ्यांचं योगदानाबद्दल कौतुक केलं होतं की कशा पद्धतीनं त्यांनी मनोज दादा जरांगे यांना पाठबळ दिलं, कशा पद्धतीनं त्यांनी महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला सांभाळलं, कशा पद्धतीनं त्यांचा पाहुणचार केला. आज तीच वेळ मुंबईमधील मराठा समाजावर आली होती आणि त्यांनी ह्या संधीचं सोनं केलं, याबद्दल म्हणायला काही वावगं ठरू शकत नाही.
इतक्या चोख पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. बाबा कुठून आले? कुठून आले तुम्ही?
आम्ही केज तालुका सावळेश्वर, बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातून आले का?
हा.
म्हणजे जरांगे पाटलाच्या मातोरी गावाजवळचे समजा, आहे की नाही?
हा, मातोरी गावात, बीड जिल्ह्यापासूनच आलो.
काय वाटतं, भेटेल का आरक्षण आपल्याला?
भेटणारच, दिल्याशिवाय भागच नाही. त्यांनी दिल्याशिवाय भाग नाही सरकारला, सरकारनं द्यावंच लागतंय आरक्षण.
नाही म्हणजे विचार करा, आपला मराठा समाज आपण म्हणतो आम्ही पाटील आहे, आम्ही शान कोळी आहे, कधी कोणापुढे झुकलो नाही आपण, बरोबर? पण आज आपल्याला अशी रस्त्यावर झोपायची वेळ आलेली, तर याबद्दल तुम्ही
नाही हो, वेळ आली, पण ह्या राजकर्त्यामुळेच ही वेळ आली आमच्यावर. ह्यांनी माधवचोदानी ही सगळं खाऊन घेतलं मराठ्याला, मराठे मराठ्यात फोड केली.
बरोबर
ह्यांच्यामुळं आम्हाला हे रस्त्यावर झोपायची वेळ आली. ह्यांचं भरून घेतलं, ह्यांचं राजकारण ह्यांनी भरून घेतलं, पोट भरून घेतली आणि आमच्यासारख्या गरीब मराठ्याले रस्त्यावर झोपायला लावलं.
तेच म्हणतोय ना की आपण मराठा समाज बाकीच्या तरी पण आपण माग हटत नाहीये ना, तरी पण आपण कारण देत नाहीये ना.
नाही ना, मग मराठा एवढाच आहे, पेटला जितीला एकदा पेटला तर तो कडीलाच काढणारा मराठा आहे.
शाबास.
मराठीची एकच शान आहे, तवर तर पेटत नाही, पेटला तर एकदा जितीला कडीलाच काढणार, त्याच्याशिवाय नाही मागे सरणार.
करा जेवण बाबा, करा. आता त्या बाबाच्या प्रतिक्रिया बघितल्या तर मला त्यांना काय प्रश्न विचारावे हे सुद्धा मला प्रश्न पडला होता, कारण की रात्री 12 वाजता तो माणूस दुपारी भेटलेला जेवण उघडून खातोय. आणि जेव्हा त्यांना विचारलं मी की आपण बाकीच्या समाजाला लहान भावाप्रमाणे वागणूक देत असताना आपल्याला जर अशी रस्त्यावर झोपायची वेळच असेल तर त्याला कारणीभूत कोण आहे, तर बापांनी सहज उत्तर देऊन टाकलं की राजकारणी लोकांमुळे आपल्याला ही वेळ आलेली आहे. म्हणजे आता सामान्य घरातील मराठ्यांना सुद्धा लक्षात आलेलं आहे की आज ही परिस्थिती कोणामुळे ओढवलेली मराठा समाजावर. त्यामुळे मराठा समाजाने या बाबतीत अतिशय जागृत होण्याचं गरज आहे. मित्रांनो, जवळपास सध्या तरी मी जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर चालत आलेलो आहे. म्हणजे जवळपास पलीकडची पश्चिमेकडील बाजू, उत्तरेकडील 2 बाजू ह्या मी आतापर्यंत कव्हर केलेल्या आहेत आणि अजून याच्यापेक्षा डबल टिबल कव्हर करायचं बाकी आहे. त्यामुळे व्हिडिओ हा मोठा असू शकतो, पण सध्या ग्राउंड रिपोर्टवर नेमकं काय चालू आहे हे पूर्ण तुमच्यासमोर मांडण्याचं आपलं एक उद्दिष्ट असणार आहे. किमान ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी मराठा समाजाला कशा पद्धतीनं यातना भोगाव्या लागतात आणि एवढा असून सुद्धा, एवढा संघर्ष असून सुद्धा मराठा समाज न खचता त्या सर्व गोष्टीला पुढे जातोय. हे बघा, आपल्या घरून आणलेल्या सगळ्यांनी कसं स्वयंपाक वगैरे करताय.
म्हणजे अशा पद्धतीची तयारी करून ठेवलेली आहे. जर यदा कदाचित कुठल्या गावाने जर जेवणाची व्यवस्था नाही केली तर आपल्यासोबत आपलं जेवढं बिराड आहे ते सोबत ठेवायचं आणि आपण आपलं सगळं जेवण वगैरे बनवून ते खायचं. म्हणजे इथपर्यंत सर्व तयारी करून मराठा समाज घराच्या बाहेर पडलेला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील भालजी तालुक्यातील मराठा बांधव या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठा जन्माला येतो.